म्हणता का नाही? पण एखाद्या नटाला लाजवल असा अभिनय करत असता का नाही तुम्ही? तुम्ही मनात काय म्हणता? गारवाने केबिन दिल्या बसायचं, एक गेला की एक येतोय, धड मोबाईल जवळ ठेवलेला नाही, गप्पा माराय नाही त्या. सत्य आहे का नाही सांगा? म्हणजे ह्या नात्यात असा ड्रामा सगळीकडेच असतं का नाही सांगा? असं म्हणजे खुलेपणानं म्हटलं तर रक्ताच्या नात्यानं मन आहे का चांगलं? रक्ताच्या नात्यात मन आहे का आपलं चांगलं? बन आईचा फोन आला, बहन यायला लागल्या म्हणून आपण काय म्हणतो, मी इथं कामावर वैतागलोय, तिला याच होईना का, तिला काय गाडी नाही का, बरोबर आहे? आणि बायकोचा फोन आला, मी हुनी यायला लागल्या म्हणलं की हा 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 लगेच सलूनच्या दुकानात पळतंय, डाय करतंय, येवले साहेब दिसलं तर हिकंड जातंय. का फरक आहे? ही गरजेची नाती, रक्ताची नाती, ह्यात कुठंतरी तुलना आहे. पण भावनेच्या नात्याने एकत्र येतो, त्याच वेळेला काहीतरी क्रांती घडते. एक भावना एकत्र येते, एक युनिट उभा राहण्यासाठी एक भावना एकत्र येते. आज सहकार क्षेत्र हे काय माझ्यासाठी नवीन नाही दादांनो. सहकार क्षेत्राशी माझी जडणघडण नवीन नाही का, तर ज्या भागातून मी कुंडलसारखं येतो, क्रांती असेल, सोनीर असेल, हे खूप मला माहिती आहे की हे जर युनिट उभा राहायचं असेल तर सगळे एकसंघ लागतात, एकोप्यानं लागतात, तरच ह्या गोष्टी घडत असतात. आम्ही एक तारखेला पगार देतो आणि ऊस गेल्यानंतर दहा दिवसाच्या त्याचं बिल त्याच्या नावावर करतो. हे बोलणं आणि करणं यामध्ये दोन ध्रुवाचं अंतर आहे. ह्या गोष्टी सोप्या नाहीत, पण त्या करून धावतायत. आणि अशा युनिटमध्ये काम करतोय आपण, काम करतोय. आज घरामध्ये गेल्यानंतर आज तुम्हाला असं वाटतंय की बाबा मी काम करतोय, रस्त्यावर बघा माणसांना कामं नाहीत. आणि ज्या वेळेला तो विषय नंतर पुढे जातो त्यावेळेला विचारतात की तू कुठं काम करतोस. ज्या वेळेला आपण सांगतो की मी जागृती परिवार आहे, पार परिवारात आहे, त्यावेळेला आपल्याला बसायला खुर्ची मिळते. ते श्रमाचं मोल पैशाच्या दहा पट आहे की मी चांगल्या ठिकाणी काम करतो. आणि अशा वेळेला आपण अधिक उत्साहानं, अधिक मूडनं हे काम करायचं असतं. प्रसन्न भाव, आता दत्ताचं मंदिर आहे, संगीत आहे, वातावरण आहे, हा सगळा मनाचा खेळ आहे. तुम्ही जर मूडमध्ये येऊन जर काम केली, कामाबद्दल आत्मीयता ठेवली की बाबा मला मिळालंय काम आणि मी ते चांगल्या पद्धतीने करणार आहे.